नमस्कार मंडळी, तर येत्या तीस एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहे दोन हजार पंचवीसमधील सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात पवित्र असा जो सण आहे तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण खूप महत्त्वाचा आणि सर्वात श्रेष्ठ म्हटला जातो. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक मोठा सण म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये तारीख पाहण्याची गरज आपल्याला भासत नाही. म्हणून या दिवशी आपल्या घरातील वास्तुशांती असेल किंवा घरामध्ये आपल्याला पूजा करायची असेल, घर घ्यायचे असेल, एखादी रिकामी जागा घ्यायची असेल किंवा दागदागिने खरेदी करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि श्रेष्ठ म्हटला जातो. किंवा एखादं काम तुम्हाला या दिवशी करायचं असेल, जागेची खरेदी करायची असेल तर हा खूप महत्त्वाचा सण म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची आपल्याला गरज भासत नाही, कारण हा शुभ मुहूर्त जो आहे हा सर्वात मोठा शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तसेच या दिवशी काही कपडे खरेदी करणे, दानधर्म करणे, पिंडदान करणे, पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय करणे व आपण केलेले पुण्यकर्म हे नेहमी आपल्याकडे अक्षय राहत असते. म्हणून केलेल्या कर्मामध्ये कधीच घट होत नाही, याचं नेहमी दुप्पटपटीने आपल्याला वाढ होत असते. म्हणून या दिवशी तुमच्याकडून जर नकळत कळत झालेल्या चुका जर आत्तापर्यंत झालेल्या असेल तर त्या चुकाची क्षमा या दिवशी मागावी. तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी काही उपाय करून, सेवा करून आपल्या पितरांना शांत करून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी जर हे उपाय केले तर आपल्याला पितृपक्ष जे आहे किंवा जे पितर आहेत ते आपल्यावर संतुष्ट होत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याकडून काही चुका होऊ देऊ नका. आपण आपल्या तोंडातून काही चुकीचा शब्द किंवा घरामध्ये वाद होईल असं वागू नका, कारण हा दिवस खूप मोठा म्हणून ओळखला जातो. कारण हा दिवस जो आहे हा वर्षातून एकदाच येत असतो. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढे आपल्याकडून चांगले काम होईल तेवढं काम आपल्याला आवर्जून या दिवशी करायचं आहे. तर सोन्याचा भाव एवढा वाढलेला आहे की सोनं खरेदी करणे शक्य होत नाही. म्हणून ज्यांना सोने खरेदी करणे शक्य होत नाही त्यांनी सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अशी वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे आणि ही वस्तू खरेदी करून घरामध्ये आपल्याला अशा ठिकाणी ठेवायची आहे ज्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही वस्तू ठेवल्याने हा उपाय तुम्ही जर केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो, चहूबाजूने घरात पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर घरातील पतीचं कर्ज जे आहे ते कमी होण्यास मदत होते. घरातील दारिद्र्य आणि गरिबी कायमची दूर होत असते. त्याचबरोबर आपल्या घरातील गरिबी जी आहे किंवा आर्थिक समस्या आहे त्यासुद्धा दूर होत असतात. घरातील जेवढेही सदस्य आहेत त्यांची भरभरून प्रगती होत असते. असा अत्यंत चमत्कारिक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, बरेच जणांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. सर्वसामान्य व्यक्तींना सोने किंवा चांदी खरेदी करणं जमत नाही, तर त्या व्यक्तींनी कोणती वस्तू खरेदी करायची आहे? ही वस्तू खरेदी केल्याने याचा प्रभाव जो आहे हा वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये वाढत असतो. तर पहा, अक्षय तृतीया हा सण जो आहे हा सण खूप मोठा म्हटला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू बरोबरच भगवान शिवांची आणि गणपतीची एकत्रित पूजा केली जाते. आपल्या पितरांसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पात्र किंवा जेवणाचे ताट तयार केलं जातं. त्यांना आवडीचा पदार्थ बनवला जातो, त्यांना जो आवडतो तो पदार्थ बनवला जातो, नैवेद्य बनवला जातो. म्हणून हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या वेळेत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण पहा, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण म्हटलं गेलेलं आहे. म्हणून यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल वार बुधवार रोजी आपल्याला साजरी करायची आहे. असं म्हटलं जाते की अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असा हा शब्दाचा अर्थ होतो. या शुभ दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे तसेच नव्या कामाची सुरुवात करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी असलेला शुभ मुहूर्त आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही सोनं खरेदी करू शकता. त्याचबरोबर ह्या वस्तू ज्या आहेत ज्या मी सांगणार आहे, ज्या सोन्यापेक्षा अतिशय मौल्यवान आहे, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात, तर त्या वस्तू आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत. तर पहा, आता आपल्याला ही वस्तू याच दिवशी का खरेदी करायची आहे? तर पहा, अक्षय तृतीया हा सण इतका मोठा म्हटला जातो जो वर्षातून एकदाच येत असतो. जर आपण या दिवशी जर ह्या वस्तू खरेदी केल्या तर त्या दुप्पटपटीने वाढ होत असते, ते कधीच कमी होत नाही. या दिवशी सोन्याहूनही अतिशय मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. एखादी जागा खरेदी करणे, मौल्यवान वस्तू खरेदी करणे, त्याचबरोबर घराची वास्तुशांती करणे किंवा गृहप्रवेश करणे, लग्नकार्य करणे हे अत्यंत उत्तम मानले जाते. तर पहा, बरेच जणांना ह्या वस्तू खरेदी करणे होत नाही, म्हणून सोन्याहूनही अतिशय खूप स्वस्तात आणि आपण खरेदी करू शकू इतकी स्वस्त जी वस्तू आहे ती सोन्यालाही लाजवेल अशी वस्तू आहे. ही वस्तू आणल्यामुळे आपल्याकडे सोने किंवा एखादी जागा खरेदी केल्यानंतर त्यामध्ये दुप्पटपटीने वाढ होत असते. तसंच ही जर वस्तू तुम्ही खरेदी करून आणली, ही वस्तू माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. म्हणून ही जर वस्तू आपण घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणली आणि अशा जागा ठेवली तर घरामध्ये पैसा हा नेहमी खेळू लागत असतो. घरातील गरिबी आणि दारिद्र्य दूर होत असते. म्हणून ही वस्तू जर आपण घरामध्ये खरेदी करून आणली तर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. आपल्या घरातील पैशाच्या किंवा आर्थिक समस्या असेल, कर्ज असेल, ते लवकरात लवकर कमी होण्यास मदत होत असते आणि आपल्या घरात पैसा हा येऊ लागत असतो. म्हणून आपल्या हातामध्ये पैसा हा खेळू लागण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊयात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला जे कमळाच्या फुलापासून तयार होते ते कमळबीज आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. या बियाला कमलगट्टा बी असं सुद्धा म्हटलं जाते. या कमळगट्ट्याच्या बियापासून कमळगट्ट्याची माळसुद्धा बनवली जाते, तोरणसुद्धा बनवलं जाते. ह्या दोन वस्तू तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र असेल त्यावर कमळगट्ट्याची माळ तुम्ही ठेवू शकता. त्याचं जे तोरण आहे ते सुद्धा तुम्ही विकत आणून आपल्या मुख्य उंबरवट्यावर लावू शकता. हा जी कमळगट्ट्याची बी आहे ती कुठे मिळते आणि कुठून आपल्याला आणायची आहे आणि याची पूजा करायची आहे ते बघूयात. तर पहा, जिथे पूजेचे साहित्य मिळते, खाण्याची पानं मिळतात किंवा फुले मिळतात, तर तिथे तुम्हाला ही बी सहजच मिळून जाईल. कारण पहा, माता लक्ष्मी कमळाच्या फुलावर बसलेली आहे, त्या विराजमान झालेल्या आहेत. म्हणून आपण कमळाचं एक जर फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं अक्षय तृतीयेच्या दिवशी तर माता लक्ष्मी आपल्या घरावर कधीही संकट येऊ देत नाही. असं म्हटलं जाते की तुळशीच्या रूपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणून या दिवशी तुपाचा दिवा अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळ या दोन्ही वेळेमध्ये आवर्जून लावावा, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते. कारण कमळ जे आहे हे माता लक्ष्मीला आसन म्हटलं जाते. म्हणून जर कमळाचं फुलाला इतकं महत्त्व दिले जाते तर कमळाच्या बियाला सुद्धा इतकंच महत्त्व दिले जाते. म्हणून लक्ष्मीचं आसन जे आहे किंवा फूल जे आहे हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आपल्या घरामध्ये. जर आपण माता लक्ष्मीचंच हे बी जे आहे, कमळगट्ट्याचं बी जर घरामध्ये आणले तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जात नाही. असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की कमळगट्ट्याच्या बियाची पूजा केल्याने माता लक्ष्मी त्या बियाजवळ जे आहे, जे कमळगट्ट्याचं बिया आहे तर तिथे आकर्षित होत असते. या बियाजवळ माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. म्हणून आपल्या मुलाची आर्थिक समस्या दूर होण्यासाठी व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल किंवा संपत्ती, धन, समृद्धी आपल्या घरामध्ये नेहमी राहावी म्हणून या दिवशी कमळगट्ट्याच्या माळीवर जप करून ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला कमळाच्या फुलाची जी कमळ बीज आहे ती घरामध्ये घेऊन यायची आहे, ज्याला कमळाचं बीजसुद्धा म्हटलं जाते. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम श्री सत्यनारायण देवाची आपल्याला फोटो असेल तर फोटो मांडून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे, जल अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाच्या गाईच्या तुपाचा दोन वातीचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी कमळगट्ट्याची बी आणलेली आहे तर ती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा शुद्ध जल असेल तर या कमळगट्ट्याची जी बी आहे तर ती बी स्वच्छ करून घ्यायची आहे या पाण्याने. त्यानंतर एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. तुम्ही इथे तांब्याची प्लेट घेऊ शकता किंवा साधी प्लेट, स्टीलची प्लेट घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला कुंकू भिजवायचा आहे. त्यानंतर कुंकाच्या साहाय्याने या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावर मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तुटलेल्या नसाव्या, अखंड असावे असे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लाल रंगाचं एक वस्त्र किंवा पीस घ्यायचा आहे. चुकूनही जुना घेऊ नका, नवीनच इथे आपल्याला पीस घ्यायचा आहे. त्यानंतर या लाल कपड्यावर आपल्याला कमल बीज जे आहे ते टाकायचं आहे. कमळाची बीज यावर टाकायची आहे. त्यानंतर पाच काळे मिरे यामध्ये टाकायचे आहेत. जे मसाल्यामध्ये आपण वापरत असतो, भाजीला टाकत असतो, ते काळे मिरे आपल्याला इथे पाच घ्यायचे आहेत. त्यानंतर पाच लवंग आपल्याला यामध्ये ठेवायचे आहे. ज्याला फूल आहे असं लवंग आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर पाच हिरवी वेलची यामध्ये ठेवायची आहे. तुटलेली नसावी, हिरवी असावी अशी आपल्याला वेलची इथे घ्यायची आहे. या तिन्हीमधील तुमच्याकडे एक जरी वस्तू असेल तरीही तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक तुळशीची काडी आणि तुळशीच्या मंजुळा ठेवायच्या आहेत. हे तीन ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला या लाल वस्त्रावर ठेवायच्या आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत, हात जोडायचे आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आवर्जून या दिवशी आपल्या पितराचं स्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत या लाल वस्त्राला म्हणजे ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या लाल वस्त्राला आपल्याला गाठ बांधायची आहे, दोन गाठी बांधायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे ही उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे, पितराचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी श्री सूक्ताचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक वेळा जपमाळा करायचा आहे. या दिवशी पितरांची जी सेवा आहे ती करायची आहे. तर तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवा या ग्रंथामध्ये संपूर्ण पितृपक्षाची माहिती दिलेली आहे, कशी करावी, त्याचबरोबर सेवा काय करावी, तर सेवा आवर्जून करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली तरी चालेल. जर पितरांची सेवा तुम्ही करत असाल तर आपल्याला अकरा ते बारा या वेळेमध्ये करायची आहे. त्यांना नैवेद्य दाख दाखवल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्री सुक्तम या पठणाचं पठण झाल्यानंतर तीन वेळा त्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. आणि या पोटलीवर आपल्याला नव्याण्णव मंत्र जो आहे हा माता कुलदेवतेला प्रसन्न करत असतो, म्हणून आपल्याला एक वेळा नव्याण्णव मंत्र हा जपमाळ करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपली कुलदेवी आपल्या प्रसन्न होत असते. आपल्या कुलदेवतेची सेवा जी केलेली आहे ती अखंड वर्षभर आपल्यासोबत राहत असते. आणि कधीही समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल ती दूर होत असते. आणि ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडलेली आहे देवी महालक्ष्मीची आणि श्री सत्यनारायण देवाची, तर तिथे आपल्याला ही पोटली तांदळावरच ठेवायची आहे. जिथे आपण प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहे, स्वस्तिक काढलेले आहे, त्या प्लेटवर आपल्याला ही परत पोटली ठेवून द्यायची आहे. तर सकाळी पूजा करायची आहे आणि सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी ही जी पोटली आहे आणि ही पोटली जी आहे तर संध्याकाळी सहा नंतर किंवा पाच वाजल्यानंतर आपल्याला ही पोटली आपल्या मुख्य उंबरवट्यावर आपल्या उजव्या साईडला बांधायची आहे. तर उजवी साईड कोणती आहे? आपण घरामधून घरामध्ये जेव्हा प्रवेश करत असतो त्यावेळेस डाव्या साईडला आपली उजवी बाजू असते, ज्या ठिकाणी आपली तुळस ठेवलेली असते तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली बांधायची आहे. आणि त्याची दर अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा पौर्णिमा असेल, अमावस्या असेल त्यावेळेस आपल्याला या पोटलीची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. कारण ही वस्तू बांधलेली आहे तर ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचत असते. पैसा घरामध्ये येऊ लागतो, आर्थिक समस्या दूर होतात, घरामध्ये कर्ज झालेलं असेल तर कर्ज कमी होते. त्याचबरोबर नकारात्मकता असेल किंवा घरामध्ये दारिद्र्य किंवा गरिबी दूर करण्याचं काम जे आहे ही कमळगट्ट्याची जी बी आहे ती करत असते. म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा, घराची परिस्थिती बदलायला लागेल. श्री स्वामी समर्थ.